लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 16 जानेवारीच्या भागामध्ये नैनाचा घाणा भरला जात असतो. त्याच वेळेला अद्वैतचा आता तिला कॉल येत असतो. अद्वैतचा कॉल तिला आता राहुलच्या नंबरवरून येत असताना तिला वाटतं राहुलचा कॉल येतोय. इकडे राहुलचा फोन आता अद्वैतने घेतल्यावरती चॅट ओपन असतात, त्यामुळे राहुल विचार करतो, अरे देवा, आता दादा चॅट वाचेल का? त्याच वेळेला अद्वैत म्हणतो, तुझा फोन लॉक आहे. लॉक असलेला फोन उघडताना चॅटसुद्धा आता तो डिलीट करतो. अद्वैत फोन लावतो, नैना फोन घ्यायला बाहेर जाते. चौथा घाणा जो नवरी मुलीने पकडायचा असतो तो कला पकडते. आता सगळीकडे एकच गहजब होतो. सगळ्यात मोठा धक्का बसतो तो म्हणजे संगीताला. दरवेळेला अपशकूनवरती अपशकून, अपशकूनवरती अपशकून होतच आहेत. संगीता हादरते. इकडे आता नैना फोनवरती बोलण्यासाठी बाहेर येते. हॅलो. त्यावेळेला अद्वैत म्हणतो, मी बोलतोय. काय तिकडे कशी चालली लग्नाची तयारी? ॲक्च्युली माझा फोन काकीने काढून घेतला आहे म्हणून मला राहुलच्या फोनवरून फोन करायला लागला. कन्फ्युजन झालं असेल ना तुमचं थोडंसं? यावरती आता नैना विचार करते, कसलं कन्फ्युजन, किती मूर्ख माणूस आहे हा. आता ह्या वेळेला याने कॉल करायची मला काय गरज होती, असा विचार करत नैना आता फोनवरती बोलत असताना इकडे सगळ्या बायका एकच गोंधळ करतात. हे काही चांगलं नाही. अगं नवऱ्या मुलीने घाणा धरायचा असतो, पण कले अगं तू कसा काय घाणा धरलास? आणि नैनाला इतकी साधी अक्कल नाही आहे का की घाणा धरायच्या वेळेला ती कुठे जाऊन बसली? संगीताला धक्का बसतो. त्यावेळेला कला म्हणते, आई अगं मुद्दाम नाही गं केलं मी हे, तू काळजी करू नकोस. घाणा खाली पडला असताना तो पडलेला घाणा उचलण्यासाठी फक्त मी हे सगळं केलं. आई खरंच तू गैरसमज करून घेऊ नकोस. यावरती बाजूच्या शेजारणी म्हणायला लागतात, काय हो संगीताताई, तुम्ही नैनीचं उद्या लग्न करायला निघालात, मग त्या नैनीला चार गोष्टी समजुतीच्या शिकवा की, जबाबदारीत वागायला शिकवा की. इकडे आता नैना अद्वैतसोबत फोनवर बोलत असते. अद्वैत सांगत असतो, आमच्याकडे फुल जोरात तयारी आहे, तुमच्याकडचं काय वातावरण आहे? मात्र संगीताला मोठा धक्का बसलेला असतो. संगीताला कला समजवते, हे बघ तो आता काहीही नाही आहे, असे छोटे मोठे विधी होतच असतात, आपण कलाताईला बोलवूया आणि पुन्हा घाणा भरूया. यावरती शेजारणी म्हणतात, नशीब संगीता तो घाणा खाली नाही पडला, खाली पडला असता तर खरा अपशकून झाला असता, तुझ्या कलेने अपशकून होण्यापासून वाचवलं. चिडलेली संगीता धावत पळत नैनाकडे येते. नैनी तुला अक्कल आहे का? काय केलंस तू, कळतंय का हे तुला सगळं? अगं बावळट मुली, तुझ्यामुळे आज खूप मोठा अनर्थ होत आला. अगं लग्न ठरतंय तुझं, चार लोकात ही अशी माझी इज्जत काढत बसशील का तू? तुला कळतंय का तुझ्यामुळे आज घाण्याचे विधी अर्धवट राहिले, कला होती म्हणून हे सगळं घडलं. चल अजिबात नाही, आता तुला फोनच मिळणार नाही, असं म्हणत नैनीचा फोन काढून घेत कला तिचा हात धरते आणि आत आणते आणि फोन कट करते. अद्वैत विचार करतो, काय झालं असेल? यावरती राहुल म्हणतो, अरे त्यांच्या घरात लग्नाची गडबड असेल ना, ती तुझ्याशी फोनवरती कशी बोलत राहील, म्हणून तिने फोन कट केला असेल. अद्वैत म्हणतो, हो रे, मला ही गोष्ट कळलीच नाही. आता इकडे पुन्हा एकदा नैनाचा घाणा भरण्याचा विधी होतो. त्यावेळेला कला बाजूला बसते आणि म्हणते, ताई मला माहिती आहे की तुझं लग्न खूप गडबडीत होत आहे, म्हणजे या गडबडीत होणाऱ्या लग्नामुळे तू थोडीशी गडबडलेली आहेस. मला कळतंय की तुला या सगळ्याचा खूप त्रास होतोय, तुला या सगळ्यामध्ये सावरायला आवरायला वेळच नाही मिळत आहे, पण हा क्षण तुझ्या आयुष्यात पुन्हा नाही ना येणार ताई, त्यामुळे या क्षणाचा तू आनंद घे, या क्षणाला जप, असं म्हणत तिला आता कला समजवत असते. शेजारणी म्हणतात, हो गं नैनी, तुझी छोटी बहीण असून तिला जितकी समज आहे तुला पण नाही आहे. मग आता नैनाला अजूनच राग येतो. इकडे ज्याप्रमाणे नैनाचा घाणा भरला जात असतो त्याचप्रमाणे अद्वैतचा सुद्धा घाणा भरला जात असतो. सरोज मस्तपैकी अद्वैतचा घाणा भरत असते. इकडे नैनीचं लक्षच नसतं. संगीता मात्र माझ्या लेकीचं सगळं काही नीट होऊ दे म्हणून प्रार्थना करत असते. ज्या वेळेला सरोज आता अद्वैतचा घाणा भरत असते आणि त्याच वेळेला राहुल म्हणतो, हे सगळे विधी का करायचे, म्हणजे लग्न ही एक पर्सनल गोष्ट आहे ना, मग ही पर्सनल गोष्ट चार लोकांच्या मध्ये का बरं करायची? यावरती अद्वैत म्हणतो, अरे लग्न ही पर्सनल गोष्ट असूच शकत नाही, लग्न हे दोन कुटुंबाचं असतं ना, मग ती पर्सनल गोष्ट कशी असू शकेल? दोन कुटुंब एकत्र येतात आणि त्या दोन कुटुंबांनी एकत्र येऊन आपल्या आपल्या सगळा आनंद एकमेकांच्या सोबत शेअर करायचा असतो. जे अद्वैत इकडे राहुलला सांगत असतो तेच नैनाला कला सांगत असते की लग्न हे दोन कुटुंबाचं असतं, दोन कुटुंबामधील एकत्र येण्याने लग्नाला शोभा वाढते, त्यामुळे आहे तो क्षण आता आमच्यासोबतचा तू एन्जॉय कर, असं म्हणत इकडे अद्वैतचा तिकडे आता नैनाचा घाणा भरला जात असतो. पण ॲक्च्युली घाणा नैनाचा नाही तर कलाचा ऑलरेडी भरून झालेला असतो. सगळे विधी छान पार पडत असतात. इकडे मात्र राहुल हे सगळं पाहताना नैनाला कशा पद्धतीने लग्नातून पळवून नेऊ हा प्लॅन करत असतो. आता मात्र आबा सांगत असतात, आपल्याला लग्नाची जय्यत तयारी करायला पाहिजे. तितक्यात तिथे रोहिणी येते आणि आता सोहम पण येतो. सोहमला आबा म्हणतात, काय सांगितलेली सगळी तयारी केली का? सोहम म्हणतो, फेटे मुंडावळ्या अगदी पद्धतशीर व्यवस्था करतोय मी सगळी. अद्वैत हे ऐकतो आणि तो म्हणतो, सोहम मला माहिती आहे तू कुठूनही तू मुंडावळ्या आणि फेटे आण, पण असं म्हणत अद्वैत पुढे येतो आणि म्हणतो, तुला जे काम सांगितलंय ते काम तू कर. पण अद्वैत म्हणतो की हे बघ, मुंडावळ्या आणि फेटे हे आणायचे असतील ना तर फक्त आणि फक्त जगदंबा भांडार सोडून सगळीकडून आण, मला माहिती आहे तू जगदंबा भांडारमध्ये जाशील. यावरती सोहम म्हणतो, नाही दादा, तू म्हणशील तसंच होईल. आणि हे सगळं बोलणं चालू असताना तिकडे आता रोहिणी येते आणि म्हणते, अद्वैतच्या लग्नामध्ये जितकी सारी तयारी चालू आहे तीच तयारी किंवा तेच आता सगळ्यांनी राहुलच्या लग्नात ठेवा म्हणजे झालं, नाहीतर अद्वैतच्या लग्नामध्ये सगळा उत्साह संपून जाईल. सरोज म्हणते, काय बोलताय तुम्ही वंस, अहो कधीही आपल्या कर्तव्यामध्ये कसूर न करण्यासाठी आबा फेमस आहेत. आबा कधीही आपल्या कर्तव्यामध्ये कसूर करणार नाही. ज्याप्रमाणे अद्वैतचं लग्न करतील त्याचप्रमाणे राहुलचं लग्न करतील. त्यावरती रोहिणी म्हणते, हे बघ, कर्तव्य आणि प्रेम याच्यामध्ये फरक आहे.
ज्या प्रेमाने आता इकडे अद्वैतचं लग्न होतंय त्याच प्रेमाने राहुलचं केलं तर ठीक आहे, नुसतं कर्तव्य म्हणून माझ्या राहुलचं लग्न करण्याची गरज नाही. अद्वैत म्हणतो, आत्या अगं असं काय करतेस, राहुलच्या लग्नात मी पण एक्सपिरियन्स असेल ना, मग राहुलच्या लग्नामध्ये मी आणि नैना आम्ही दोघंजणं मिळून राहुलचं लग्न करू, आम्हाला दोघांना चांगला एक्सपिरियन्स असेल ना. यावरती राहुल विचार करतो, तुझं आणि नैनाचं लग्न होईल तर हा एक्सपिरियन्स येईल ना तुला, तुझं आणि नैनाचं लग्नच होणार नाही मग एक्सपिरियन्स येईल तरी कुठून, असं म्हणत आता मात्र इकडे राहुल विचार करत असतो. तोपर्यंत अद्वैत सांगत असतो, आत्या काळजी करू नको, सगळं काही ठीक होईल. तोपर्यंत कलाने इकडे मेहंदीची तयारी केलेली असते. त्याच वेळेला संगीता येते आणि म्हणते, कले अगं खरंच तू जिथे हात लावशील ना तिथे सोनं करशील, तुझ्या या सगळ्या स्वभावामुळे मला इतका आनंद होतोय म्हणून सांगू. यावर कला म्हणते, माझं कौतुक करणं सोड, तू फक्त एक विचार कर की तू ना काही विसरत नाही आहेस ना, म्हणजे आपल्याला हे सगळे विधी करण्यासाठी ज्या गोष्टीची गरज आहे त्या सगळ्या गोष्टी आणलेल्या आहेत ना, उद्या आपल्याला छानपैकी मेहंदी काढायची तयारी आहे. यावर डोक्याला हात लावत संगीता म्हणते, अगं मी तर मेहंदीचे कोणच आणायला विसरले. कला म्हणते, काळजी करू नकोस, चिंता करू नकोस, मी आत्ताच्या आत्ता जाऊन मेहंदीचे कोन घेऊन येते. म्हणून आता स्कूटी काढून मेहंदीचे कोन आणण्यासाठी कला जाते. तोपर्यंत समोर आता सोहमला बघून कलाला धक्काच बसतो. सोहमला काही कळलंय का या भीतीने कला त्याच्या समोर येते. सोहम सांगायला लागतो, कलाताई अगं म्हणजे माझ्या न भावाचं लग्न आहे, तर मी तुझ्या दुकानात मुंडावळे आणि फेट्या घ्यायला गेलो होतो. ज्या वेळेला पहिल्यांदा तुझ्या दुकानात आलो ना तेवढ्या सुंदर मुंडावळ्या पाहिल्या होत्या, त्या मुंडावळ्या मला खूप आवडल्या, म्हणून त्या मुंडावळ्या घेण्यासाठी तुझ्या दुकानात गेलो. तिथे कळलं की तुझ्या बहिणीचं लग्न आहे, म्हणून मग मी तुझ्या घरचा पत्ता शोधत इथपर्यंत आलो. मला मुंडावळ्या आणि फेटे तू देऊ शकशील का? कला म्हणते, का नाही. पण कला घाबरलेली असते. आता जर का इकडे नैनाताई किंवा आई बाहेर आली तर आणि याने पाहिलं तर खूप मोठा गोंधळ होईल. त्यावर ती सोहम म्हणत असतो, नैनाताई काही प्रॉब्लेम आहे का, म्हणजे तुझ्या इथे काही गडबड चालू आहे का? नैना म्हणते, अरे नाही, लग्नाचीच गडबड चालू आहे. यावरती सोहम म्हणतो, तुझ्या घरात मला बोलवणार नाहीस का? आता मात्र कला सांगते, अगं नाही तसं नाही आहे, म्हणजे अरे माझ्या घरात पण लग्नाची गडबड आहे ना, माझ्या घरात पण पाहुणे आहेत, त्यामुळे घरात जायला जमणार नाही. तू एक काम कर, दुकानावरती चल, मी थेट तुला दुकानावरतीच मुंडावळे आणि फेटे देते. आणि ती आता सोहमला तिकडून हकलवण्याचाच थोडक्यात प्रयत्न करत असते. सोहम जायला निघतो करा, पण थोडा वेळ तो थबकतो आणि आता कला घाबरते. कला विचार करते, हा का थांबलाय, म्हणजे याला काही संशय तर आला नसेल ना, असं म्हणत कला त्याला आपल्या दुकानावर नेते, मुंडावळे आणि फेटे देते. कलाच्या हातून बांधली जाणारी म्हणजे कलाच्या हातनं बनवलेली मुंडावळीच अद्वैतला बांधली जाणार असते. मग मेहंदीचा कार्यक्रम असतो. मेहंदीसाठी कला सुंदर तयार झालेली असते. मेहंदी काढणाऱ्या मुलींना संगीता सांगते, ही माझी लेक आहे हां, हिच्या हातावरती सुंदर मेहंदी काढा. आता मेहंदी काढणारीला वाटतं लेक म्हणजे हिचंच लग्न आहे. छानपैकी हातावरती मेहंदी चालू असते, तोपर्यंत अद्वैतच्या हातावरती सुद्धा मेहंदीचं काम चालू असतं.
अद्वैतच्या हातावरती मेहंदी काढण्यासाठी नाव लिहिण्यात असतं अद्वैत आणि नैना या दोघांचं. सरोज मात्र चेष्टा मस्करी करत असते, सगळेजण हसवत असतात. त्याच वेळेला इकडे आता मेहंदी काढणारी विचारते, नवऱ्या मुलाचं नाव काय आहे? आणि आता कला सांगते अद्वैत. कलाला वाटतं की सहज नाव विचारते आणि आता कलाच्याच नावावरती अद्वैतचं, कलाच्या हातावरती अद्वैतच्या नावाची मेहंदी काढली जाते. इकडे कला ही मेहंदी बघते आणि तिला मोठा धक्काच बसतो. आपल्या हातावरती अद्वैत नाव आणि इकडे अद्वैतच्या हातावरती नयन अद्वैत असं नाव लिहिलेलं असतं. दोघंजणं आपापली मेहंदी पाहत असतात. नियतीने आपला खेळ खेळलेला असतो. कलाच्या हातावरती अद्वैतची मेहंदी आणि आता लग्नसुद्धा कलाचं अद्वैतसोबतच होणार असतं. नैनी पळून जाणार असते.